नमस्कार मित्रांनो, राजेश मालणकर या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण पपईच्या झाडाबद्दल माहिती घेऊया. पपईचे झाडे ही अशी एक वनस्पती आहे की जिच्यापासून पपईचे फळ मिळते. हे एक वेगाने वाढणारे व लहान झाड आहे, ज्यामध्ये मोठ्या पानांचा समावेश आहे, ज्याची फळे पपईच्या स्वरूपात तयार केली जातात. ती सहसा हिरवी असते. पपईच्या झाडाला सहसा उन्हाळ्यात फळे येतात आणि त्याची फळे अनेक पदार्थांमध्ये वापरली जातात. पपईचे सेवन आपल्या आरोग्यासाठी आरोग्यदायी ठरू शकते, कारण त्यामध्ये व्हिटॅमिन ए व सी, व्हिटॅमिन सी आणि फायबर भरपूर प्रमाणात असतात. तसेच पचन सुधारण्यासही मदत होते. पपईमध्ये पपेन नावाचे एन्झाईम असते की त्याच्यामुळे आपली पचनसंस्था सुधारण्यास मदत होते. पपईचा लगदा आणि रस अनेक उत्पादनामध्ये वापरले जातात. म्हणजे त्वचेची काळजी घेणारी जी उत्पादने आहेत त्याच्यामध्ये वापर केला जातो, कारण त्याच्यामध्ये त्वचा स्वच्छ करणारे व मऊ करणारे एन्झाईम असते. अशा प्रकारे माहितीपूर्ण व्हिडिओसहित पुढे भेटूया.